गोमातेने स्त्रियांना का दिला शाप जो आजपर्यंत स्त्रिया भोगत आहेत? गायमातेने स्त्रियांना दिला होता जो श्राप आज प्रत्येक मनुष्याला आणि स्त्रियांना भोगावा लागत आहे, ते आपण आज पाहणार आहोत. मित्रांनो, आजची कथा खूपच जास्त ज्ञानवर्धक आणि मोटिवेशनल आहे, त्याचबरोबर खूपच भावनिकसुद्धा आहे. जर तुम्ही मनापासून ऐकली तर तुम्हीसुद्धा अडीअडचणीत असलेल्यांना लगेच मदत करायला तयार व्हाल. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये गोमातेला पूजनीय स्थान आहे. गाईला गोमाता म्हटले जाते, परंतु आज आपल्या या देशात गोमातेची खूपच जास्त दुर्दशा चालू आहे. गोमातेने यापूर्वी एका स्त्रीला शाप दिला होता आणि तो शाप सर्व मानवजातीला भोगावा लागत आहे. आणि त्यामुळे असं होऊ नये की आता गोमातेची जी अवस्था चालू आहे त्यामुळे गोमाता पुन्हा एकदा आपल्या मानवजातीला श्राप देऊ नये आणि त्यामुळे एखादे मोठे संकट आपल्यावर येऊ नये. तर मित्रांनो, आपण आजची कथा पाहूयात. खूप जुनी अशी गोष्ट आहे. एका नगरामध्ये मोहन नावाचा एक व्यक्ती राहत असे. मोहन त्याच्या घरी गोमाता पाळत असे. गोमाता जे दूध द्यायची ते मोहन बाजारात नेऊन विकत असे व त्यामुळे त्याला चांगल्या प्रमाणात धनसंपत्ती मिळत असे. काही दूध तो घरातील लोकांनासुद्धा प्यायला देत असे आणि त्यामुळे घरातील लोकांचे आरोग्यसुद्धा अगदी उत्तम होते. असेच काही महिने चालू होतं. मोहन आणि त्याच्या घरातल्यांचा सर्वांचा गोमातेच्या दुधावर उदरनिर्वाह अगदी छान प्रकारे चालू होता. परंतु एक वेळ अशी येते जेव्हा गोमाता दूध देणे बंद करते, तेव्हा मोहनला ती गाय बिनकामाची वाटते. आता फक्त ती गाय त्याचा चारा खायची, परंतु त्या बदल्यात त्याला काहीच देत नव्हती. त्यामुळे मोहनने त्या गाईला नेऊन जंगलात सोडले. जेव्हा गोमातेला जंगलात सोडले तेव्हा ती गोमाता इकडे तिकडे भटकू लागली. असेच काही दिवस गोमाता इकडे तिकडे भटकत होती आणि एके दिवशी असं होतं की गोमाता एका ठिकाणी उभी राहते आणि रडू लागते आणि रडता रडता गोमाता म्हणू लागते, हे भगवान, तुम्ही मला गाय का बनवलत? माझ्यासोबत या माणसाने खूप मोठा अन्याय केला आहे. या मनुष्याला मी जोपर्यंत दूध दिले तोपर्यंत त्याने माझी चांगली काळजी घेतली, मला चारा खायला दिला आणि माझी खूप सेवा केली.
परंतु जसं मी दूध देणं बंद केलं तसं त्याच्यासाठी मी निकामी बनले आणि त्यामुळे त्याने मला सोडून दिले आहे आणि आता मी उपाशीपोटी ह्या जंगलात भटकत आहे. हे देवा, तुम्ही सांगा, आता मी काय करू, कुठे जाऊ? गायीची ही यातना पाहून प्रकृतीसुद्धा रडू लागते आणि गायसुद्धा जोरजोरात हंबरडे फोडून देवाला हाका मारत होती आणि रडत होती. गायीची ही अवस्था पाहून देवालासुद्धा खूप वाईट वाटत होते. यातनेने त्रस्त गोमाता रडत रडत इकडे तिकडे फिरत होती. इकडे तिकडे भटकत असताना जंगलामध्ये तिला जे काही भेटायचं ते ती खात असे. असेच काही दिवस निघून गेले. त्यानंतर गोमाता पुन्हा एकदा गर्भवती झाली आणि गर्भवती होऊन जेव्हा दोन तीन महिने झाले तेव्हा फिरत असताना गोमाता एका नगराजवळ येऊन पोहोचते. आणि मग एक दिवस गोमाता फिरत फिरत जेव्हा त्या नगराजवळ पोहोचले तेव्हा तिथे एक मीना नावाच्या स्त्रीने गोमातेला पाहिलं आणि गोमातेला पाहून तिच्या मनात लालसा जागी झाली. तिच्या मनात विचार आला की मी ह्या गाईला पकडते, कारण ही गर्भवती आहे आणि काहीच दिवसात एका वासराला जन्मसुद्धा देईल आणि त्यामुळे मला मोठ्या प्रमाणात दूधसुद्धा मिळेल आणि ते दूध विकून मी धनवान बनू शकते आणि खूप सारे पैसे मी कमवू शकते. त्याचबरोबर काही दुधाने मी माझ्या घरातल्यांचंसुद्धा पालनपोषण करू शकते. आणि असा विचार करून ती स्त्री तिच्या घरी गेली आणि तिच्या नवऱ्याला बोलावून आणलं. जेव्हा मीना घरी गेली आणि नवऱ्याला घेऊन पुन्हा तिकडे आली तेव्हा तिने पाहिलं की गाय तिथे नव्हती. तिथून ती कुठेतरी गेली होती. मित्रांनो, गोमाता आता पुन्हा जंगलात गेली होती. असेच काही दिवस निघून गेले आणि त्यानंतर गोमातेने वासराला जन्म द्यायची वेळ जवळ आली होती. गोमातेने एका वासराला जन्म दिला. गोमातेने वासराला जन्म एका झाडाच्या खाली दिला, परंतु जी मीना नावाची स्त्री होती ती तिकडेच त्या जंगलात त्या झाडाच्या शेजारीच गवत कापण्यासाठी गेली होती. आणि जेव्हा तिने गोमातेला त्या झाडाखाली पाहिलं तेव्हा ती तिच्या जवळ आली आणि मीनाला पाहून गोमाता तिला म्हणते, हे स्त्री, तू माझी एक मदत कर. हे जे माझे वासरू आहे त्याला मी उचलू शकत नाही, त्यामुळे हे स्त्री, तू माझी एक मदत कर. माझ्या या वासराला उचलून माझ्या मानेवर ठेव, जेणेकरून मी माझ्या वासराला घेऊन एखाद्या सुरक्षित ठिकाणावर जाऊ शकेल. आणि गाईचं असं बोलणं ऐकून मीना गाईची मस्करी करू लागली, तिची मजा घेऊ लागली, तिच्यावर हसू लागली. त्यानंतर मीना म्हणू लागली, मी तुझी मदत का करू? मी तुझ्या वासराला हात लावणार नाही.
तो किती घाण आहे. तू ज्या वासराला जन्म दिला आहेस त्याच्या अंगावर खूप सारी घाण आहे. मी तुझ्या वासराला उचलून तुझ्या मानेवर नाही ठेवू शकत. गोमातेने मीनाजवळ खूप वेळा विनवण्या केल्या, परंतु ती मीना नावाची स्त्री गोमातेचे काही एक ऐकायला तयार नव्हती. गोमाता मीनाला पुन्हा म्हणू लागली, हे स्त्री, तू कृपया माझी मदत कर, कारण मी माझ्या वासराला इथून एखाद्या सुरक्षित ठिकाणी घेऊन गेले नाही तर एखादे जंगली प्राणी त्याला मारून टाकेल. म्हणूनच तू माझी मदत कर, कारण माझं हे वासरू अजून चालूसुद्धा शकत नाही, कारण हे वासरू अजून खूपच नाजूक आहे. कमीत कमी आठ ते नऊ महिन्यानंतर माझं हे वासरू चालू शकेल. मित्रांनो, त्यावेळी प्राण्यांची पिल्लं ही आठ ते नऊ महिन्यानंतर चालू शकत होती, परंतु आता तशी परिस्थिती नाही. आता प्राण्यांची पिल्ले जन्म दिल्यानंतर लगेचच चालू शकतात. मित्रांनो, गोमाता मीना नावाच्या स्त्रीला खूपच विनवण्या करत होती, परंतु ती फक्त तिची मस्करी करत होती, तिच्यावर हसत होती, मात्र तिला मदत करायला तयार नव्हती. त्यामुळे संताप होऊन गोमातेने मीनाला श्राप दिला, तू माणूस आहेस, तुला हात आहेत, तू माझी मदतही करू शकतेस, परंतु तुला माझी मदत करायची नाहीये, तुला फक्त माझी मस्करी करायची आहे. त्यामुळे मी तुला श्राप देते की माणसाची मुलं जी जन्माला आल्यावर चालू शकतात ती आता जन्मल्यावर आठ ते नऊ महिने चालू शकणार नाहीत. मित्रांनो, पूर्वी प्राण्यांची पिल्ले ही जन्मल्यावर चालू शकत नव्हती, परंतु माणसाची मुलं ही जन्माला आल्यावर ताबडतोब चालू शकत होती. मित्रांनो, गोमातेने श्राप दिला की तुझी म्हणजे माणसाची मुलं ही जन्मल्यावर आठ ते नऊ महिन्यानंतरच चालू शकतील. जे आता लगेच चालत आहेत ते यापुढे जन्मल्यावर लगेच चालू शकणार नाहीत, तर आठ ते नऊ महिन्यानंतर त्यांना चालता येईल. आणि जी प्राण्यांची पिल्लं आहेत ती जन्मल्यावर लगेचच चालू शकतील, असा श्राप गोमातेने दिला. मित्रांनो, त्या मीनाच्या एका चुकीमुळे पूर्ण मानवाला श्राप लागला आणि तो श्राप आता सर्वांना भोगावा लागत आहे. मित्रांनो, खूप सारे लोक गोमातेला एक साधारण प्राणी समजतात, परंतु गोमातेच्या पोटामध्ये पूर्ण तेहतीस कोटी देवांचा वास असतो. शास्त्रामध्ये, पुराणांमध्ये गोमातेला खूप जास्त महत्त्व देण्यात आलं आहे.
आणि जेव्हा गायीचा अपमान होतो, गाय क्रोधित होते, तेव्हा सर्व तेहतीस कोटी देव देवी देवता क्रोधित होतात आणि त्यामुळे सर्व ब्रह्मांड हलू लागते. आणि गोमातेच्या ह्या शापामुळे माणसाची मुलं आता आठ ते नऊ महिने चालू शकत नाहीत. मित्रांनो, याचे प्रमाणसुद्धा वेदशास्त्रामध्ये दिलेले आहे. वेदशास्त्रामध्ये दिलेले प्रमाण असे आहे की सुखदेवने जेव्हा जन्म घेतला होता तेव्हा तो त्वरितच चालत चालत जंगलात गेला होता आणि त्याचबरोबर महर्षी व्याससुद्धा जन्मानंतर लगेचच चालू लागले होते. याबद्दल एकच नाही तर असे अनेक प्रमाण वेदशास्त्रामध्ये दिलेले आहेत. परंतु जेव्हापासून गोमातेने हा श्राप दिला आहे तेव्हापासून जी प्राण्यांची पिल्ले आहेत ती जन्मल्यापासून लगेचच चालू शकतात, परंतु माणसाची मुलं आठ ते नऊ महिन्यानंतरच चालू शकतात. शास्त्रानुसार जे मूल आठ किंवा सात महिन्यापासूनच चालायला सुरुवात करते तर अशा घरावर गोमातेचा विशेष आशीर्वाद असतो. आणि याचा अर्थ असाच आहे की त्या घरातील लोक गोमातेची खऱ्या भक्तिभावाने पूजन करतात आणि गोमातेची सेवा देखील करतात. तर मित्रांनो, हा श्राप गोमातेने त्या स्त्रीला दिला होता आणि ही एक सत्य घटना आहे. तर मित्रांनो, या कथेवरून आपल्याला हेच समजते की जर कोणीही प्राणी, पशु किंवा मानव कोणीही आपल्याकडे मदतीसाठी याचना करत असेल तर तुम्हाला शक्य असेल तर त्याची मदत जरूर करा. जर आपण मदत करत नसू तर त्याच्या बदल्यात आपल्याला तळतळाट भोगावा लागतो. पहिले जो श्राप असायचा तो आजच्या या कलियुगात तळतळाट म्हणून समजला जातो. तर कुठल्या मनुष्याला असा तळतळाट लागत असेल तर हळूहळू त्याची अधोगती होऊ लागते. त्याच्या जीवनात अचानकच मोठमोठे संकट येऊ लागतात, घरामध्ये आर्थिक संकट येऊ लागते. तर मित्रांनो, कथा आवडली असेल आणि गोमातेला तुम्ही खरंच मनापासून मानत असाल तर कमेंटमध्ये तुमच्या आवडत्या देवतेचे नाव नक्की लिहा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. धन्यवाद.